राम राम बहिणींनो, हां भावांनो. तुम्ही म्हणता ना आज नानी काय करू राहिले? हं, आज मातीवर राहिले. हं, टॉयलेटचं काम केलंय. मग ती टाकी गाडली ना खाली, त्याची माती राहिली होती, मग ती मातीवर राहिली. हां, काम आहे ना मग करायला पाहिजे नाही मग भावा बहिणी? हां, काम तर करायला पाहिजे नाही. हां, तुम्ही म्हणता ना आज लईच नानी रका रक रका रक मातीवर राहिली. मग काय करता, 2-4 दिवस झाले तशी वडितोय. हां, ते उरकानाच. पोराला म्हणलं अरे चाल चाल, पण त्यानं क्रिकेटचा डाव मांडील. हां, पोरं आले शाळेतून. हं? शाळा सुटली पोरांची. पडले होते बाई. हां, परत करत करत माती रानातले काम आवरली, ती काढली गायांना. हां, एक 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 आपण शेतकरी, त्याच्यामुळे काम तर करावंच लागणार.
आपण कुठं शेतकरी?
मग काय, आपण शेतकरी.
आपण शेतकरी आहे का?
हं. असं वडायचं.
हा.
एल्ले. काय कालवण भाकर खायची, दणकून दणकून काम करायचं. हा.
कालवण भाकर खायची, मग लोक काय खाते?
हा, मग आता
त्या कोपऱ्यात वड.
त्यांचं काय राहत नाही आमचं आपलं काय नाही राहत. आपलं काय कालवण भाकर चुरून खायची, दणकून काम करायचं. हं?
त्या खाली वड तिथं.
ओढू का असं?
हा, वड. ती तोंड वड ना पलीकडचं.
ते मुरुम आहे, ते वरच्या वर टाकायचं आहे.
तिथं वड आता, तिथं काय वरच्या वरण खाली खाली.
अहो, हे मुरुम इकडे वाढायचं आहे, हे चिखल.
अरे तू त्या खड्ड्यात वड.
पाहिलं का? हे असं आहे बाई. आता मग काम.
मी वडू का मग?
हा?
मी वडू का?
तुमचं पाय दुखत ना. हं?
तू तर त्याशी म्हणे नाटकं करता तुम्ही.
चेष्टा केली हो.
हा?
चेष्टा केली, चेष्टा.
हा, चेष्टा केली.
भावा बहिणीला म्हणते ना, चेष्टा करते माझी. मी पण केली त्यांची चेष्टा. त्यांना राग नाही आला बरं का, पण केली चेष्टा. हां.
आला ना मला राग, का म्हणून नाही आला?
तुम्हाला नाही येत माझा राग.
येतो ना, कमून नाही येत मग? माणूस नाही का मी?
हां?
माणूस नाही?
आहे, पण नाही येत माझा तरी नाही येत.
येतो ना, कमून नाही येत?
माझा राग नाही येत. माझा राग जर आला असता ना.
काय झालं असतं गड्या? काय होतं?
काय नसं झालं.
ते महादेवाने तांडव केलं होतं ना त्या, तसं झालं असतं माहिती का?
पोरांचं चाललंय क्रिकेट खेळायचं काम. आयो, आपला फुटायचा मोबाईल यांच्या मचक्यात. हा, बाजूला वा.
बाजूला.
म्हणजे मला म्हणले का? हा, त्यांनी काय केलं माहितीये का? मोबाईल आहे का आपलं, सॉरी, बॉलला आहे का दोरी बांधली. आणि कमून माहितीये का, बॉल लांब जाऊ नये म्हणून बाई त्याला बांधून टाकली आहे का. त्याला दोरी ना बॉल किती आणा लांब जातच नाही, ते तिथंच पडतो. काय हुशार पोर आहे वा. हा, पोर एक नंबर खेळत आहेत. हे, हुशार पोर आहेत. आणि आमचा अण्णा काय करतो? ओ ए पुतणी, ए काय करते बाई? हा, आणि अण्णा काय करतो? काय करू?
हे पाहिजे.
हे काय ती टोळी आली म्हणे याची, ते काय याचे बैचे फोटो टाकलेत म्हणे, ते काय हे ते ड्रोन कॅमेरेचं काहीतरी.
हा.
हा, ते पाहतोय.
बर बर. ही रुक्मिणी कोण कमरू राहते उभी राहिली? अरे काढा. ऐ हा. हे आमची इठ्ठल रुक्मिणी, हे भाऊ यांनी या वहिनी यांना ओळखीत असते मी म्हणा. काही विषय आहे का काही? बोरीला किती बोर आले पाहिले का? ॲपल बोर आहे. फवारण्या बिवारण्याचे खात नाही आपण, हे का नाही? हा बा, काय बार आहे, एक नंबर आहे का नाही? हां, मस्त आहे. चालू पोरांचं क्रिकेट खेळायचं काम चालू आहे. आहे काय? आणि हे महाराज पहा, यांना काय भेऊ नाही फेऊ नाही काय नाही, मस्त पैकी रस्त्यावर झोपलेत. हम्म. झालं का उडून आलं?
नाही ना, लय राहिलंय अजून.
लय राहिलं? मग तू काय करीत होती आतापर्यंत?
त्या फरशीचे तुकडे वर टाकले अहो, ते बुजून जातील ना मातीत.
मग ते काय तरी हे करून टाकायचे म्हणलो होतो ना तुला मी.
एक गुणी भरून ठेवली.
भरून ठेवले का?
हा, ते मिस्त्रीने असे तुकडे केले ते फरशीचे ना, एक गुणी भरले तुकडे.
हम्म.
सांगा तुम्ही आता कसं काय करू? ते काय फुकट येईल का? हं?
हम्म?
फुकट येईल ते?
हा, नाही तर मग तुकड्याचं काय, तुला आता बंगलाच बा फरशी करणार त्या तुकड्याची तू.
बसू शकते, माझं काय सांगतो.
हा, तू नाही सांगतो मग.
मी मिस्त्री होईल ना.
हा, वय वय.
तर भावांनो, बहिणींनो, कसा वाचला हा आपला घरगुती व्हिडिओ? आता उद्याचा आहे का तुम्हाला याचा व्हिडिओ टाकीतो, म्हणजे संडास बाथरूम नेमकं कसं केलंय काय, याचा मस्त व्हिडिओ टाकीन उद्याच्याला तुम्हाला, पण आता नाही, आता एवढंच. जय राम राम. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.